आपल्या गाव बैठकीसाठी उपस्थित असलेल्या नारायणगावातील सर्व नागरिक, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, हॅलो आला. तर खरं तर 2 दिवसापूर्वी जेव्हा आपण आपल्या अनिल दादाच्या वाढदिवसानिमित्त जे आपलं शिबिर भरवत असतो, तर त्यामध्ये अचानक आमच्या सगळ्या मित्रमंडळींचा विषय निघाला की तयारी चालली आहे, आमदारकी येते, लोक उभी राहत आहेत, एवढे उमेदवार आहेत. आणि बोलता बोलता सहज बाबू भाऊंचं नाव एकाच्या तोंडातून आलं आणि ओघानी एकाच्या तोंडातून दुसऱ्याच्या तोंडातून सगळ्यांनीच त्याला समर्थन दिलं आणि आम्ही सगळ्यांनीच ठरवलं की नाही, यावर्षी बाबू भाऊंनी आमदारकीसाठी उभं राहायचं आणि तिकीट मागायचं. मीटिंग चालू होती, सगळे कार्यकर्ते बोलत होते, भाषणं चालली होती आणि बाबूभाऊ विरोध करत होते. बाबूभाऊ म्हणायचे नाही, हे मला पहिलं आरोग्य शिबिर होऊ द्या, लोकांची सेवा करू द्या, ज्यांच्या अडीअडचणी आहेत त्या दूर होऊ द्या, त्यानंतर आपण ही बैठक लावू, त्यानंतर मीटिंग घेऊ. पण आम्ही काय बाबू भाऊंचं ऐकलं नाही. म्हटलं शिबिराच्या आधी ही बैठक होणार आणि त्यानंतर शिबिरसुद्धा तेवढ्याच जोरात होणार किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जोरात होणार आणि सगळ्या लोकांना त्याचा लाभ मिळणार. मग बाबू भाऊचंच नाव का, बाबू भाऊचंच नाव का आणि ही गाव बैठक का, आणि गाव बैठक बोलवली कोणी? गाव बैठक खरं सांगायचं तर बाबू भाऊंनी बोलवलीच नाही. ही गाव बैठक आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन, जे काही शिबिराचे कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन बोलवली आणि सांगितलं की बाबू भाऊ तुम्ही या बैठकीला यायचंच, उपस्थित राहायचंच आणि लोकांच्या भावना ऐका. आणि ही तर एवढा ज्येष्ठ नाही, जेवढे इथं माणसं बसली, जेवढ्यांना अनुभव आहे. आजपर्यंत नारायणगावच्या इतिहासात अनेक गाव बैठकी झाल्या, अनेक उमेदवार आले, त्यांनी उमेदवारी जाहीर केली आणि सांगितलं मी उभं राहतोय, गाव बैठक घ्या, मला निवडून द्या, मला मदत करा, माझ्या मागं उभं राहा. पण नारायणगावच्या इतिहासातली ही पहिली गाव बैठक आहे जिथं गावांनी निर्णय घेतलाय की गावाचा उमेदवार आमदार म्हणून द्यायचा आहे. रशीदभाईंनी सांगितलं मागाशी बोलताना, अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला कारण तुम्ही सहन करून घेतला आणि या अन्यायाला वाचा फोडणारं दुसरं नाव आहे बाबूभाऊ पाटे. हे नाव मागच्या 20 वर्षाच्या संघर्षातून पुढे आले, अन्याय बाजूला करून उभं आले आणि म्हणून त्या संघर्षाला आपण सगळ्यांनी संधी द्यायला पाहिजे. मग संधी कोणालाही कशी, फक्त भाऊ भाऊ पळतो, आजाराच्या मागं पळतो, कोणाला दुखणं आलं त्याच्या मागं पळतो, कोणाचा ॲक्सिडेंट झाला म्हणून त्याच्या मागं पळतो, म्हणून संधी द्यायची का? अशी 100 माणसं आहेत जी अडचणीत उभी राहतात, पण त्याच्यातला एक माणूस वेगळा असतो. कुठल्या दृष्टीने, तर त्याच्याकडे विजन असतं, कुठं गावाला घेऊन जायचंय, समाजाला कुठं घेऊन जायचंय आणि लोकांसाठी काय करायचंय, हे विजन ज्या माणसाकडे असतं तर त्या माणसाला आपण संधी द्यायची असती. जर नारायणगावात पाहिलं आपण, या सगळ्या आरोग्याच्या गोष्टी चालू आहेत, पाणी चालू आहे, दळणवळण चालू आहे, मग याच्या पलीकडे वेगळं काय केलं आपण? तर आपण जेव्हा नारायणगावात येतो ना तर पहिल्यांदा दिसती वेश. मग नारायणगावात जर व्यापार वाढला पाहिजे, थोडंफार पर्यटन वाढलं पाहिजे, पुणा नाशिक हायवेवरून जाणारा माणूस गावात वळून थांबला पाहिजे, त्यांनी काहीतरी खरेदी केली पाहिजे, कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेला पाहिजे, नाश्ता केला पाहिजे, मग त्याला काय पाहिजे, काहीतरी पर्यटन स्थळ पाहिजे. तर महाराष्ट्रातलं शिवाजी महाराजांचं वेश असणारं पहिलं पर्यटन स्थळ ज्याच्या संकल्पनेतून निर्माण झालं तो बाबूभाऊ पाटे. मग त्याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर ग्रामपंचायत त्या उद्घाटनाला होतो, तर त्याच्यावरती आपलं इलेक्ट्रिक लाईटचं बिल एवढं यायचं ग्रामपंचायतीला, लाखो रुपयांचं लाईट बिल यायचं. मग त्यांनी सोलर पॅनल ग्रामपंचायतीवर बसून लाईट बिल कसं कमी करता येईल आणि पैसे कसे वाचतील हा प्रयत्न करणारा आणि सोलर पॅनल बसवणारा बाबूभाऊ पाटे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर आपले अंत्यविधी जिथं होतो स्मशानभूमी, तर स्मशानभूमीत गॅस शवदाहिनी प्रकल्प ज्याच्या माध्यमातून आला तो बाबूभाऊ पाटे. म्हणजे भविष्यात ऑक्सिजन काय, झाडांची गरज काय, माणसाला निसर्गाचा समतोल कसं वाढ, एवढं मोठं व्हिजन ज्याच्याकडे आहे तो बाबूभाऊ पाटे. मग आपण जर सगळ्या गावाचा समतोल विकास जर पाहायचं केलं तर 6 नंबर वार्डापासून तर इकडे पश्चिम याच्यापर्यंत पाहिलं, मारुती मंदिरापर्यंत, मारुती हनुमानाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला कोणी कोणी जाऊन पाहिलं का काय होतं? सगळ्या नारायणगावचा कचरा किंवा नारायणगावात असलेलं ते झाडं झुडपं सडलेली सगळी, तिथं त्यांनी नंदनवन करून तिथं बगीचा तयार केला. परत दुसरं पाहिलं तर नारायणगावच्या मुलांना कुठे खेळायला गार्डन नाही, काय नाही, काय नाही, मुलं इकडे तिकडे रस्त्यावर पळायची. साबीर विठाई पार्क, बरोबर का भाऊ? म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला म्हणायचं विजन. माणसाला भविष्यात पुढच्या 20 वर्षांनंतर काय पाहिजे, 40 वर्षांनंतर काय पाहिजे, काय अडचणी समोर येणार आहेत याचं जर निराकरण करायचं असेल ते विजन कोणाकडे असेल तर ते बाबूभाऊ पाटेकडे. आणि असा विजन असणारा माणूस आपल्याला आमदार म्हणून पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी बाबूभाऊ पाटेंमागे उभं राहिलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. चांगला सुशिक्षित आणि चांगला राष्ट्रीयपर्यंत खेळलेला खेळाडू आहे बाबूभाऊ पाटे. तर बाबूभाऊ पाटे, आम्ही सगळे तुम्हाला आता एक शेवटचं सांगतो, आम्ही सगळे तुम्हाला तोंडाने आमदार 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 म्हणत असतो, कुणी आलं कुणी गेलं तरी आमदार म्हणलं का कोण बाबूभाऊ पाटे. पण आपल्याला आता फक्त आमदार म्हणायचं नाही तर आमदार नावाची पाटी बाबूभाऊच्या दारावर लावायची आहे आणि तोच नारायणगावकरांचा खरा विजय असणार आहे. एवढंच मी बोलतो. बाबूभाऊ, मी माझे सगळे मित्र, आम्ही कुठल्याही आजपर्यंत तर मी जाहीररित्या कुठल्या पक्षात नाही, पण कुठल्याही पक्षात असू, कुठल्याही संघटनेत असू, आम्ही सगळ्या गोष्टी सोडून फक्त नारायणगावकर म्हणून तुमच्या पाठीमागं आहोत आणि तुमच्या आमदारकीसाठी आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
उपस्थित सर्व नारायणगावकर, खरं तर आजची गाव बैठक आहे, याच्यामध्ये कुठला पक्ष नाही, इथं महायुती पण आहे आणि महाविकास आघाडी आहे आणि हे नारायणगावचं मोठेपण आहे. मला वाटतं याच्यासाठी नक्कीच नारायणगावकर म्हणून आपण आज या ठिकाणी सर्व एकत्र आलो आहेत. हा एक खरं तर गावच्या दृष्टीने एक वेगळा संदेश आपण या ठिकाणी देतोय. सर्वांनी या ठिकाणी खरं तर भाषणं केली. बिन्नी साहेबांनी गेले 20-22 वर्षाची पार्श्वभूमी मांडली. गेले 10 वर्ष मी आणि भाऊ नारायणगाव ग्रामपंचायतमध्ये बरोबर काम केलं आणि बरोबर काम करत असताना माझा एक सहकारी खरं तर ह्या सर्व पार्श्वभूमीमध्ये भाऊनी केलेलं काम असेल, समाजासाठी काय केलं असेल, रशीदभाईंनी या ठिकाणी मांडलं की ज्यावेळेला काही कळत नव्हतं त्यावेळेपासून समाजासाठी झटणारा आमचा हा मित्र. आणि मला या ठिकाणी आनंद आहे की महाविकास आघाडीची सर्व ज्येष्ठ मंडळी, मानवी तात्या असतील, आमचे राजूभाऊ आहे, खरं तर सर्व दिलीप भाऊ आहेत आणि आमची खासदारांची सगळी अमोल कोल्हेंची सर्व फॅमिली आज या ठिकाणी खरं तर उपस्थित आहे. हा खरं तर महाविकास आघाडीचा विषय, भाऊ भाऊ ज्या पक्षाकडनं उमेदवारी मागतोय, नक्कीच मला असं वाटतं की नारायणगावकर म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीचे जेवढे जेवढे नेते आहेत या नेत्यांना मी खरं तर विनंती करायला, आमचा तो अधिकार नाही आहे, आम्ही तुमच्या पक्षाकडे म्हणू शकत नाही, परंतु भाऊच्या कार्याची दखल घेऊन, गेल्या 20 वर्षाच्या कार्याची दखल घेऊन हे कार्यकर्त्यांची मागणी स्वाभाविक आहे आणि रशीदभाईंनी या ठिकाणी मागणी स्वाभाविक आहे. नारायणगावसाठी आजपर्यंत कुठलंच काम असं या ठिकाणी तयार झालं नाही, नारायणगावातून होऊ शकला असता, परंतु आता जर संधी येत असेल तर या ठिकाणी असणाऱ्या महाविकास नेत्यांना मी खरं तर मनापासूनची विनंती करेल की ही जी गाव मिटिंग मला वाटतं कमांडपर्यंत गावचे लोक आहेत, गावचे नागरिक आहेत, हा सर्वांचा विचार या ठिकाणी निश्चित व्हावा. तुमच्या वरिष्ठांनी याचा विचार नक्कीच या ठिकाणी करावा आणि भाऊ ठिकाणी निश्चित सर्वांच्या मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी राहतील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आई मुक्ताईच्या या प्रांगणामध्ये खरं तर गेल्या अनेक वर्षांची परंपरा, एखाद्या कामाची सुरुवात करायची त्यासाठी गाव बैठक बोलवायची आणि पूर्ण गावाचं मत पहिलं जाणून घ्यायचं आणि त्यानंतर पुढची पावलं उचलायची. खरं तर ही परंपरा बाबूराव तू सुरुवात केली याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी पहिलं अभिनंदन करतो.
खरं तर हा विचार जो निवडणुकीचा आला याच्या मागे अनेक कारणे आहेत. होऊ घातलेलं शिबिर, मागच्या वर्षी या शिबिरात 200 ते 300 शस्त्रक्रिया झाल्या छोट्या मोठ्या. आपण वर्षातून एकदा कार्यक्रम घेतो, 200-300 शस्त्रक्रिया होतात आणि वर्षभर आपण विविध माध्यमातून दवाखान्यांशी संपर्क साधत असतो. परंतु ही संख्या कदाचित ह्या वर्षी 400च्या वर जाईल, पुढच्या वर्षी 500च्या वर जाईल. त्यावेळेला मात्र आपल्या वैयक्तिक नारायणगावातील एका व्यक्तिमत्वाला याचा पाठपुरावा करणं अवघड जाईल, कारण 500, 600, 700 शस्त्रक्रियांचा पाठपुरावा करणं सोपं नाही आणि सरकारी किंवा खाजगी हॉस्पिटलला तेवढा आपला पाठपुरावा पूर्ण पडणार नाही. मग याच्यासाठी वेगळी संकल्पना काय, आपलं हॉस्पिटल असावं. हॉस्पिटलसाठी अनेक लोक, अनेक मान्यवर, अनेक डॉक्टर मदत करायला तयार आहेत, परंतु हॉस्पिटल उभारणं सोपं आहे, परंतु त्याचं चालवणं, ते त्या पद्धतीने त्याचं नियोजन करणं मात्र अवघड आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्याला वर्षभर अनेक लोकांच्या मदती कराव्या लागतात. सरकारी माध्यमातून या मदती झाल्या, आपल्या हक्काचा एक माणूस कुठेतरी पदावर असला तर आपल्याला निश्चित त्याचा 100% नाही 200% फायदा होऊ शकतो. आज आपल्याकडे आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु आपल्या हक्काचा माणूस आज जर त्या पदावर बसला तर आपल्याला निश्चित वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेली कामं, आता नारायणगावात कदाचित बऱ्यापैकी कामं पूर्ण झालेली आहेत, त्या धर्तीवर तालुक्याचा विकास किंवा तालुक्याच्या बाबतीत विचार करणं खरं तर गरजेचं आहे. आणि या गरजेतून त्या दिवशीच्या आरोग्य शिबिराच्या मीटिंगमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी खरं तर मनापासून विचार व्यक्त केले. मी त्या दिवशी पण म्हटलं की मित्रमंडळी किंवा आपलं जे प्रतिष्ठान आहे किंवा नारायणगावकर आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून हे काम थोडंसं अवघड आहे, परंतु पक्षाची साथ मिळाली, आघाडीची साथ मिळाली. आपण ज्या आघाडीत काम करतो, ज्या पक्षात काम करतो, आपलं नाव कदाचित महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा आपल्या पक्षाच्या प्रमुखांपर्यंत जातं, परंतु आपण जर ती इच्छा व्यक्त केली नाही की मला पण इलेक्शनला उभं राहायचंय, ग्रामपंचायत सदस्याला वाटतं सरपंच व्हावं, सरपंचाला वाटतं पंचायत समिती सदस्य व्हावं, पंचायत समिती सदस्य झेडपी सदस्य व्हावं आणि झेडपी सदस्याला वाटतं आमदार व्हावं. त्या पद्धतीने इच्छा व्यक्त करायला काहीच हरकत नाही. आजपर्यंत बाबुरावला आमदार म्हणत आलो, परंतु बाबुराव स्वतः म्हटलं पाहिजे की मला पण आमदार व्हायचं. आपला विचार करणार नाही, मला किंवा आपल्या घरच्यांना, गावांना, आपल्या तालुक्याला जर म्हटलं नाही बा मला आमदार व्हायचं किंवा माझी पण इच्छा आहे, मी पण ते काम करू शकतो. आत्मविश्वास पहिला आपल्यात पाहिजे. नारायणगावात हा आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास द्यायचं काम नारायणगाव निश्चितपणे या पुढील काळात करील. आपण योग्य त्या प्लॅटफॉर्मवर, योग्य त्या पातळीवर, योग्य त्या पक्षाकडे ही मागणी निश्चितपणे करावी हे मी गावाच्या वतीने बाबुराव आपल्याला सूचित करतोय आणि त्याची दखल निश्चित पक्ष घेईल आणि त्या अनुरूप आपल्याकडे जबाबदाऱ्या निश्चितपणे येतील या ठिकाणी हे सांगतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपल्या नारायणगावचं भूषण प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबूभाऊ पाटे यांना उमेदवारी देण्यासाठी खरं तर आजच्या या गाव बैठकीचं आयोजन झालं आहे. खरं तर मी खूप लहान आहे, मला राजकारण फारसं असं कळत नाही, परंतु एकच सांगतो, बाबूभाऊ म्हणजे विश्वास, बाबूभाऊ म्हणजे विचार आणि बाबूभाऊ म्हणजे एखाद्या गोष्टीचं निराकरण, समाधान. माझ्यावरती गेले 8 वर्षापासनं असलं एक प्रलंबित प्रश्न बाबूभाऊने खरं तर मार्गी लावला. नेता कसा असावा तर तो विषय भिजत ठेवणारा नसावा, तर तो विषय मार्गी लावणारा असावा, असा हा आपला बाबूभाऊ. याच्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. खरं तर राजकारण शरद भाऊने सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचं चाललंय, परंतु आपण आपल्या बाबूभाऊसाठी एकत्र आलं पाहिजे. पक्ष, मतभेद या सगळ्या गोष्टी आपण या बाजूला ठेवल्या गेल्या पाहिजेत. खरं तर बाबूभाऊचं विजन आवटे साहेबांनी सांगितलं, राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असताना अनेक आरोग्य शिबिर असतील, शवदाहिनीचा प्रकल्प असेल, पाणी योजना असेल, अनेक रस्ते असतील आणि सर्वप्रथम गोष्ट म्हणजे हा पर्यावरण पूरक असणारा हा मी नेता म्हणणार नाही तर हा कार्यकर्ता आहे आणि हा कार्यकर्ता आपल्या सर्वांना नेता बनवायचा आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे ही मी आपणा सर्वांना विनंती करतो. खरं तर आमच्या परिसरातनं या ठिकाणी आदरणीय प्रवीणदादा असतील, बापूसाहेब गायकवाड असतील, राजूभाऊ लोखंडे असतील, राहुलभाऊ लोखंडे असतील, अमोलभाऊ लोखंडे असतील, आमचा भागेश्वर दादा असेल, साहेब असतील, त्याचबरोबर सुरेशभाऊ लोखंडे असतील, आमच्या वार्ड क्रमांक 3च्या वतीने उपस्थित सर्वांच्या वतीने मी खरं तर बाबाभाऊंना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दर्शवतो. बाबाभाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. पुढचं काय होतंय माहीत नाही, परंतु बाबाभाऊ आम्ही तुमच्यासोबत खंबीर उभा आहोत. काल पण होतो, आज पण आहेत आणि उद्या पण राहणार.
खरं तर बाबूभाऊ म्हणजे सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला उभं राहणारा नेता, सर्वसामान्यांचा आमदार. बाबूभाऊ, तुम्ही कालही आमदार होतात, आजही आमदार आहेत आणि उद्याही आमदार होणार, एवढं बोलतो आणि थांबतो.